सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. आज मी तुम्हाला मठामध्ये आरतीला का यावं याच्या मागचं कारण मी सांगणार आहे. बघा भक्तगणांनो, आरतीचा महिमा खूप मोठा आहे. मी अनेकदा सांगितलं, परत एकदा सांगतो, कारण की अनेक लोकांना त्याचं विस्मरण होत असतं, त्याच्यामुळं ते सांगावं लागतं. बघा, मठात ज्यावेळेस तुम्ही येता स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आणि ज्यावेळेस आरती सुरू असते, काही लोक आरतीतनंच बाहेर निघून जातात. बघा, असं कधी करू नका, ते महापातक मानलं गेलेलं आहे. महाराजांची आरती सोडून जाणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये असंख्य संकट येणे, कारण की स्वामी महाराज हे साक्षात मूळ ब्रह्म आहेत आणि त्यांची आरती सोडून जाणे म्हणजे इतकं सोपं नाही आहे, कारण की महाराजांचा अवमान झाल्यासारखा होतो. बघा, एखाद्या व्यक्तीच्या घरी जर आपण गेलो आणि त्या व्यक्तीने जर आपला पाहुणचार नाही केला तर आपल्या मनाला वेदना होतात आणि आपण परत तिथं जात नाही, निघून जातो. आणि त्याप्रमाणे जर तुम्ही स्वामी महाराजांच्या दरबारात जाता आणि आरतीतनं तसंच महाराजांकडं मान वळून जाता, महाराजांकडं पाठण करून जाता, ते हे आपल्या जीवनासाठी चांगलं नाही आहे. कारण तो ईश्वर आहे. ईश्वर तर कोणाचा वाईट करत नाही, पण त्याच्याने आपली कर्म, आपलं सुकृत नीट होत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि मग त्याच्यामुळं आपल्या कर्मामध्ये भर पडते. म्हणून आरतीला ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस मनोभावे श्रद्धेने त्या गुरूंना शरण जायचे. ते गुरु म्हणजे सद्गुरू भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. आणि त्या सद्गुरूंना तुम्ही शरण गेले, तेच गुरु आपला उद्धार करतात, तेच गुरु आपलं पालनपोषण करतात आणि आपला उदरनिर्वाह ते स्वतः चालवतात. स्वामी महाराजांच्या आरतीत उभं राहिल्यावरती आपल्या अनेक संकटांचं निवारण होतं.
आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं असतात, आपल्या मुलाबाळांना त्रास असतो, आपल्या घरादारामध्ये त्रास असतो, घरात सुख शांती नसते, मानसिक समाधान नसतं, आत्मिक समाधान नसतं. त्याच्यामुळं मग माणूस काय करतो, वनवन भटकत राहतो. पण तो अनेक जागा भटकूनही त्याला कुठंही स्थिरता मिळत नाही. म्हणून अनेक लोक मठामध्ये येतात आणि मठामध्ये आल्यावरती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीमध्ये उभे राहतात आणि आरतीत उभं राहिल्याने काय अनुभव येतो हा तुम्ही विचारही करू शकत नाही. अनेक लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. आणि आरतीत मी प्रत्येकाला सांगतो, आरतीत उभं राहिलं तर असेच संकट तुमचे निघून जातील. ना तुम्हाला पितृदोषापासून त्रास होणार आहे, ना पितृदोष दोषातले जे प्रेतदोष आहे त्याच्यातला पण त्रास होणार नाही. या कुळदोष असेल तुमच्या मागं त्याचाही तुम्हाला त्रास होणार नाहीये. काय स्वामी महाराज हे सद्गुरू आहेत, गुरु आहेत. जर त्यांच्यामध्ये जर तुम्ही आपले सद्गुरू पाहिले, आपलं कुळदैवत पाहिलं, ब्रह्म विष्णू महेश हे तिन्ही देवता जर त्यांच्यामध्ये पाहिलं पाहिले तुम्ही तर त्रिगुणात्मक ते स्वरूप उभं राहतं. मग त्या स्वरूपालाच तुम्ही मनापासून वंदन करायचंय, नमन करायचंय, नमस्कार करायचा आहे, लोटांगण घालायचंय आणि हृदयापासून महाराजांना प्रेमाने हाक मारायची. बघा, म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही आरतीमध्ये उभे राहा. काही लोकांना मी तर एकशे आठ आरती अटेंड करायला लावतो, काही लोकांना त्रेपन्न, काही लोकांना एकवीस. जसा जसा त्याचा दोष असेल त्याचप्रमाणे मी लोकांना ते सांगत असतो. पण जे काय अनोळखी लोक येतात त्यांना आरतीचा महिमा माहिती नसतो, वेड्यासारखे येतात. फक्त काय लोक सेल्फी काढायला येतात, काय लोक मजा म्हणून मठात येतात. असं न करता बघा, मजा ही आयुष्याची सजा होते. तुम्ही इतर, तुम्हाला विश्व खूप मोठं आहे, निसर्ग खूप छान आहे, तिथं तुम्ही सेल्फी काढू शकता, अनेक गोष्टींची मजा करू शकता. पण मठ मंदिर कशासाठी असतो? मानसिक आत्मिक समाधानासाठी. मठात आल्यावरती ज्यावेळेस तुम्ही आरती अटेंड करता त्याच्याने माणसाला मानसिक आत्मिक समाधान मिळालं जातं आणि महाराजांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित होतं.
आणि किमान आपण मठात आरती ज्यावेळेस पूर्ण होते त्यावेळेस किमान दहा ते पंधरा मिनटं ध्यान अवस्थेमध्ये, ध्यान तर लागत नाही, किमान एक एकाग्रतेमध्ये तरी महाराजांचं स्वरूप तुमच्या दोन्ही डोळ्यांच्या भव्यांच्या मध्ये आणायचंय त्रिकाल चक्रामध्ये आणि त्याचं स्मरण करायचं श्वासावरती. आणि त्यावेळेस आपल्याला मानसिक आत्मिक समाधान मिळालं जातं. पण आताच्या नवीन पिढीला हे समजत नाही. आता लहान आहेत, नवीन पिढीचंच काय घेता तुम्ही? अनेक मोठी माणसं येत आहेत, अनेक मध्यम वयाची येत आहेत, त्यांना समजत नाही ना की ईश्वर काय आहे ते. अहंकार बोलतात त्याला. मग त्या अहंकारामध्ये माणूस स्वतः विनाशाच्या मार्गाकडे जातो. तसं न करता, म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुमची मुलं बाळं असो, तुमच्या घरातली तरुण पिढी असो, लहान पिढी असो, या वयस्कर या तुम्ही स्वतः, तुम्ही जोपर्यंत मठात जात नाही तोपर्यंत तुम्हाला अध्यात्म संस्कार लागणार नाहीत. मग त्याच्यामुळं काय करतात, मुलं आपला फायदा घेतात. मग घरामध्ये ते नीट वागत नाही, मग कुमार्गाकडे जातात, वाईट विचार होतात, मग आई वडील रडत बसतात. मग आता करायचं काय ना, बाबा भगत कोणी चांगलं करू शकत नाही. मग एकच आहे ईश्वर, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. ते गुरु आहेत, सद्गुरू आहेत. आणि गुरुच बघा, आरतीचं कार्य, आरतीचा अर्थ, आरतीचा अर्थ काय होतो, त्यांची त्यांची स्तुती गाणे, त्यांची प्रार्थना करणे, त्यांना विनवणी करणे, तळमळ तुमची हृदयापासून आरती म्हणणे. काही लोकांना तर डोळ्यातनं अश्रू येतात आरती म्हणताना, एवढा भाव दृढ असतो. मग अशाच पद्धतीने प्रत्येकाने जर आरतीमध्ये उभं राहिलं, अहो न कळत तुमचे असेच संकट निघून जातील. आरतीचा महिमा इतका मोठा आहे. काय लोक गाणगापूरला जातात सेपरेट आरतीसाठी, काय लोक अक्कलकोटला जातात, काय लोक वाडीला जातात, काय लोक कुरवपूरला जातात, काय लोक पिठापुरमला जातात, काय लोक कारंजाला जातात. महाराजांचे अनेक स्थान आहेत, सगळे स्वामी समर्थ महाराजांचेच स्वरूप आहे ते, वेगळं काही नाही याच्यामध्ये. पण फक्त आरती अटेंड करावी, कारण की त्यांना त्या आरतीचं महत्त्व कळतं का, त्यांना त्याच्यातली प्रचिती आलेली असते. पण आम्हाला ती प्रचिती येत नाही. का येत नाही? कारण की आम्हाला आमची कर्म त्या आरतीतनं मागं खेचतात आणि आम्हाला घरची वाट दाखवतात. देव तो बोलवतो आम्हाला, पण कर्म ती आपल्याला त्या आरतीत उभी राहून देत नाही. मग आपल्या डोक्यात विचार काय येतात, अरे एवढ्या वेळ ती आरती चालणार, मग एवढ्या वेळ मी कसं थांबणार, मग त्यापेक्षा इथं थांबायलाच नको, पटकनी पाया पडून झटकनी निघून जावं.
याला कर्म असं म्हटलं गेलं. दैव देतं कर्म नेतं. मग त्या कर्माचंच क्षालन करण्यासाठी आपण मठात येतो. कितीही त्या कर्माने आपल्याला मागं खेचायचा प्रयत्न केला, पण एक मन म्हणतं, अरे तू इथं थांब, तुझा उद्धार आहे इथे, तू थांब, तुझं चांगलं होणार आहे. पण माणसाच्या ते डोक्यात शिरत नाही, कारण की अनेक प्रारब्धाचे डोंगर आपल्या मस्तकावर असतात, त्याच्यामुळे ते स्थिर राहून देत नाही आपल्याला, आपली मनस्थिती बिघडत असतात. म्हणून त्या गुरूंना तुम्हाला शरण जायचंय, त्या सद्गुरूंना शरण जायचंय. तेच म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज बरं का. म्हणून स्वामी महाराज हे सद्गुरू आहेत. म्हणून स्वामी महाराजांची प्रार्थना अनेक त्यांचे भक्तगण करतात. बघा, ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपादुका, मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. का अर्थ दडलाय का नाही याच्यामध्ये? अहो, सगळ्या गुरूंमध्येच या गोष्टी अवगत आहेत. तुम्हाला देव देऊ शकत नाही, देव पण या प्रकृतीच्या अधीन आहे, पण आपले सद्गुरू या प्रकृतीच्या अधीन नाही आहेत, हे त्याच्या पलीकडे आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांना शरण जायचंय, त्या आरतीत उभं राहायचंय, मनापासून त्यांची त्यांची प्रार्थना, त्यांची स्तुती गायची आहे. तळमळीने डोळ्यात अश्रू यायला पाहिजे. जसं मूल आईशिवाय राहत नाही, तसं प्रत्येक भक्तांनी स्वामी महाराजांच्या दरबारात जायला पाहिजे आणि आरतीमध्ये उभं राहायला पाहिजे आणि त्यांची स्तुती गायला पाहिजे आणि त्यांची जी केलेली लीला ती पण ऐकायला पाहिजे. अहो, नुसती त्यांची स्तुती ऐकली तरी आपलं पापाचं क्षालन होतं. हे गुरुचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. पाप विनाश होऊन जातात अनेक जन्मांचे. गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायामध्ये लिहिलेलंच आहे. एका खेडेगावात राहणारा त्यांचा भक्त ते स्वामी महाराजांना गुरु मानायचे, पण नाम जप त्यांच्याकडनं घेतलेला स्वामी महाराजांकडनं. ते नाम जप करता करता त्यांच्या मनामध्ये आपल्या सद्गुरूंबाबत म्हणजे स्वामींच्या बद्दल इतकी तळमळ निर्माण झाली ना, तुम्ही विचारही करू शकत नाही. याला शिष्य असं म्हटलं गेलेलं. तळमळ निर्माण झाली त्याची, व्याकुळ झाला, आता मी राहू शकत नाही माझ्या गुरूंशिवाय. खूप नामजप केला पण माझ्या गुरूंचीच माझी भेट नाहीये. हृदय अस्वस्थ झालं, मन स्थिरावर राहत नव्हतं, बुद्धी स्थिरावर राहत नव्हती, मन चंचल होऊ लागलं. नामात काय ध्यान लागानी, नामात मन लागानी, आणि त्याच्यातनं त्यांनी विचार केला, आता सद्गुरूंच्या शोधांमध्ये पडायचं. कारण स्वामी महाराज एका जागेवर नसायचे हो, अहो मूळ ब्रह्म तो. तर आता इथे मग कुठे हवा हवा आता लागली गेली कुठच्या कुठं निघून. तसे आपले स्वामी महाराज. त्यांनी विचार केला, आता हा देह पडू, जगू किंवा मरू, आता माझ्या स्वामींचा माझ्या सद्गुरूंचा शोध करायचा. तळमळ्याने स्वामी महाराजांना हाक मारू लागले, महाराज कुठे आहात तुम्ही? लेकरू व्याकुळ झालेले आहे, मी राहू शकत नाही तुमच्याशिवाय. वर्ष झाले अनेक, मला तुमचं दर्शन नाहीये, मी तुमचं मुख पाहिलं नाही, जे सूर्यापेक्षाही तेजस्वी मुख आहे, इतक्या वर्षापासून ते मला दिसलं नाही. जी माझी आई आहे माझ्यापासून दूर गेली, हे लेकरू कसं राहणार, एकांतामध्ये कसं राहणार? एवढी तळमळ सद्गुरूंसाठी. चरण कधी पाहू तुमचे, त्या चरणावर कधी मस्तक ठेवू, कधी तुमच्या हृदयाला मस्तक लावू, हे ईश्वरा, हे स्वामी समर्था गुरुराया, कसा मी राहू तुमच्याशिवाय. बघा त्या भक्ताची, त्या शिष्याची तळमळ किती. रडू लागला तो, वनवन भटकू लागला, उन्हातानात भटकू लागला. खूप स्तुती केली, खूप स्तुती केली त्यांनी. महाराजांचे गुणगान गायले, महाराजांच्या आरत्या गायल्या, महाराजांचे स्तोत्र मंत्र गायले, वाचले, अन्न पाणी सोडलं. बघा, याला गुरूंची आठवण असं म्हटलं गेलेलं आहे. गुरुशिवाय शिष्य राहू शकत नाही आणि शिष्याशिवाय गुरु राहू शकत नाही. हेच एक असं नातं आहे ते अनेक जन्मापर्यंत टिकतं. बाकी तुम्ही आता ते मायामध्ये अडकलात ना सगळे, हे फक्त आत्ता पुरतं आहे, हे फक्त त्याच्यात सगळ्यांचा स्वार्थ आहे. घरच्यांनी तुमचा स्वार्थ पुरवला तर तो तुम्ही घरच्यांसंग चांगले, जर तुम्ही घरच्यांचा स्वार्थ पुरवला तर घरचे तुमच्या तुमच्यासाठी चांगले, अन्यथा सगळे वाईट आहेत या जगामध्ये. कोण मनापासून कोणावर प्रेम करतं? पण गुरु शिष्याचा प्रेम सत्य असतं. क्वचित सांगतोय मी, पण आताचे काही शिष्य सांगू शकत नाही, कलियुगातलेच आहेत. पण जो अनेक जन्मांचा शिष्य असतो आणि त्याच गुरूंची दीक्षा घेत आलेला आहे, ज्यावेळेस जे गुरु जन्माला येतात तो शिष्यही जन्माला येतो आणि त्या आई मुलाचं नातं निर्माण होतं. मग तो गुरु पण त्या शिष्याशिवाय राहू शकत नाही आणि शिष्य पण गुरूंशिवाय राहू शकत नाही. एवढी तळमळ झाली त्यांची, गुरूंचे गुणगान गाऊ लागला, गुरूंची स्तुती गाऊ लागला, गुरूंची आरती गाऊ लागला. अनेक काही घटना असतील, पण काही गोष्टी शॉर्टकटमध्ये पण लिहिलेल्या आहेत गुरुचरित्रात. आता एवढं गुरुचरित्र लिहायचं म्हणजे सोपं नाही ना हो. अशी चार पाच गुरुचरित्र होतील एवढी महाराजांची लीला आहे. स्वामी महाराजांनी खूप लीला केलेली आहे.
पण सर्वसामान्याला वाचता यायला पाहिजे ते गुरुचरित्र, म्हणून ते तेवढ्यामध्ये थोडक्यात मांडले तरी माणसाला तीन साडेतीन तास वाचायला लागतात. व्यवस्थित उच्चार करून मनापासून प्रत्येक अर्थ समजून ते वाचन करावं लागतं. हातपाय दुखतायत, परत डोकं दुखायला लागलं, नुसत्या पाट्याच्या पाट्या टाकणे हे गुरुचरित्र वाचन असं म्हटलं गेलेलं नाहीये. गुरुचरित्र करावं तर श्रद्धेने करावा, आपल्या सात पिढ्यांचा उद्धार होतो. अहो सातच दिवसात आपले बंधनं तुटली जातात. बंधनं कसली? तंत्र मंत्र, अनेक दोष, अनेक पितृदोष असो या काही कुठलाही दोष असो, सगळे तुटले जातात. सात दिवसात श्रद्धेने मनोभावे केले तर. आता मी बसलो म्हणून दुसऱ्याला बसायचं, अशी आमची अवस्था आहे. तो बसला म्हणून मला बसायचंय, असं नाही व्हायला पाहिजे. आपला भाव पाहिजे स्वतःचा. आणि त्या शिष्याचा इतका मोठा भाव होता, तो काय म्हणला का, अरे चल आपण आपल्या, मला माझ्या गुरूंचं दर्शन घ्यायचंय, मला साथ पाहिजे, तू माझ्या संगती ये, त्यावेळेस मला बरं वाटतं. असं नाही चालत गुरु परंपरेमध्ये. ज्याचा भाव त्याने श्रद्धेने त्या सद्गुरूंना शरण जायचंय तर ते सद्गुरू आपल्यावर कृपा करतात. ते पण आपली परीक्षा पाहतात खूप. माझा शिष्य कसा आहे काय खूप पारखतात. तुम्ही चार दिवस मठात येणार, पाचव्या दिवशी परत दिसणार नाही, असं होता कामा नये. गुरूंच्या मनातनं कधी उतरू नये. गुरूंच्या मनातनं उतरलात तर कधीही माणूस चढत नसतो. एकदा ईश्वराच्या मनात उतरला तरी चालेल, पण गुरूंच्या मनातनं उतरू नका. गुरु हे मी काय बोललो तुम्हाला, ही प्रकृती जी आहे तिच्या अधीन आहे ते देव, पण गुरु प्रकृतीच्या अधीन नाही आहेत, ते तुम्हाला घडवायचं काम करतात. आणि असे शिष्य क्वचित निर्माण होतात, ते गुरूंवर प्रेम करतात. आणि असा शिष्य तोच महाराजांची आठवण काढत होता. महाराज कुठं आहात तुम्ही, कुठं आहात? आज आता हा देह नकोशी झालाय मला, मला जर आज दर्शन दिलं नाही तर हा देह मी आज त्यागणार आहे. अन्न पाणी सोडून दिलं त्यांनी. आणि ज्या वेळेस हा देह क्षीण झाला त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज साक्षात प्रगट झाले. आणि शिष्य बोलतात ना, एखादी गाई रानात चरायला जाते आणि वासरू आईची वाट पाहत राहतं, आणि ज्यावेळेस ती गाई तिच्या वासराजवळ येते आणि ते वासरू पण आईकडे धावत जातं, आई त्या वासराला चाटत राहते. तसंच त्या शिष्याने गुरूंचे चरण घट्ट पकडले सद्गुरूंचे, म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचे, आणि डोळ्यातनं अश्रू येऊ लागले. डोळ्यांच्या अश्रूतनं महाराजांच्या चरणाचा अभिषेक झाला. बघा, आणि मनातनं अंतर्भावाने महाराजांचं पूजन झालं, पाद्यपूजन. त्याला काय तुम्हाला हळदी कुंकू हेच लावायचं नाही, तुमचा भाव लय श्रेष्ठ आहे, भाव श्रेष्ठ असावा लागतो. आणि तोच भाव त्या त्यांच्या परम शिष्यानी, त्यांच्या भक्तांनी तो तिथं दाखवला, वरवर नाही, मनापासून श्रद्धेने. आणि महाराज प्रसन्न झाले, मायेनी तोंडावर हात फिरवला, डोक्यावर हात फिरवला, लेकरा रडू नको, मी आलोय. आणि महाराजांनी इतकं प्रेम दाखवलं त्यावेळेस. बोलतात ना, देव परीक्षा घेतो पण तुमचा उद्धारच होतो बरं का. आणि पण ते सद्गुरू आहेत, गुरु आहेत. म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवा, गुरूंना शरण जाणं हे आपलं काम आहे. देवाला अनंत भक्त पडले, तो अनंत त्यांचे साधक आहेत आणि अनंत जे अनेक लोक आपल्या स्वामी महाराजांना गुरु मानतात आणि स्वामी महाराजांची सेवा करून स्वतःचा उद्धार करून घेतात. स्वामी महाराज अनंत ब्रह्मांड, अनंत भक्त आहेत त्यांचे. उलट आपण बिलगायला पाहिजे त्यांना, आपण त्यांचे चरण सोडता कामा नये. म्हणून तुम्हा आम्हाला हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे, गुरुचरण मिळत नसतात आणि मिळालं तर सोडायचे नसतात. आणि गुरूंना जो निगडीत आहे त्यालाच मोक्ष असं म्हटलं गेलेलं आहे. आणि गुरूंच्याच मुखातनं जो मंत्र मिळतो तोच तुम्हाला मोक्षापर्यंत नेतो, अन्यथा तुम्ही या मृत्यू लोकात अडकून चौऱ्याऐंशी लक्ष फिरत राहता. हे गुरुचरित्रात लिहिलेल्या गोष्टी. या पहिल्या अध्यायामध्ये जे मी सांगितलं तुम्हाला, हे पहिल्या अध्यायामध्ये त्याचं लेखन आहे. हीच तर गुरुकृपा असते, कारण की त्यांनी महाराजांचं गुणगान गायलं ना, आरती गायली, स्तुत्या गायल्या, स्तोत्र गायलं. म्हणता आरती आरती जो आरतीचा महिमा आहे तो काय एवढा श्रेष्ठ मानला गेलेला आहे. अहो कधी सद्गुरू मिळतील तुम्हाला, म्हणजे माझे स्वामी महाराज कधी तुमच्या जवळ येतील, तुमचा उद्धार करतील, तुमच्या मुलाबाळांचा उद्धार करतील, तुमच्या संकट जे तुमच्या अवतीभोवती फिरतायत ते सगळे तोडून टाकतील, सगळं सगळ्यांचा विनाश करून टाकतील त्या संकटांचा महाराज. इतकं महाराज माझे श्रेष्ठ आहेत. म्हणून प्रत्येकाने स्वामी महाराजांना श्रेष्ठ शरण जायचंय आणि त्यांची स्तुती गायची आहे आणि मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणायचंय. परत एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. आदेश आदेश आदेश.